श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जेव्हा आपण समाजामध्ये राहतो तेव्हा आपण आपल्या आजूबाजूला बरीचशी माणसं आपल्याबरोबर असतात आणि त्यांच्या समवेतच आपल्याला आपलं आयुष्य हे जगावं लागतं. पण बरेचदा आपल्याला कळत न कळत त्या व्यक्तींचा, त्या लोकांचा त्रास होतो. तर अशी कोणती लोकं आहेत की ज्यांच्यासोबत आपल्याला नातं ठेवायचं नाही आहे किंवा काहीतरी अंतर ठेवून हे आपल्याला राहायचं आहे की जेणेकरून आपल्याला आयुष्यात परत कधी पश्चाताप करण्याची वेळ ही येणार नाही, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या जवळची व्यक्तीही काही अशा असतात की त्यांना बघा एखाद्याचं चांगलं झालेलं त्यांना बघवत नसतं. अशा काही पाच व्यक्तींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, ज्यांची आपल्याला संगत करायची नाही आहे, अर्थातच त्यांच्याबरोबर आपण राहायचं नाही आहे, त्यांच्याबरोबर कुठलंही नातं तुम्ही ठेवू नये. त्या व्यक्ती कोण आहेत ते आपण जाणून घेऊयात. प्रत्येकाच्या आसपास शेजारी किंवा अन्य नातेवाईक किंवा अन्य कुठल्याही व्यक्ती ह्या असतातच, कारण माणूस हा समाजशील प्राणी आहे आणि बरेचदा मा माणसां माणसांमध्येच तंटे झाल्यामुळं किंवा भांडणं झाल्यामुळं किंवा अगदी छोट्या छोट्या कारणांवरून त्यांच्यामध्ये खूप साऱ्या समस्या या निर्माण होतात. अगदी काही क्षुल्लक गोष्टीवरून सुद्धा भांडणं अतिशय विकोपाला जातात. त्यामुळं आपण जर का सुरुवातीलाच काही खबरदारी घेतली तर आपण ह्या सगळ्या गोष्टींपासून, ह्या टेन्शनपासून वाचू शकतो. सगळ्यात पहिली व्यक्ती म्हणजे एखाद्याची चूक काढणारी व्यक्ती. बघा, काही आपल्या आजूबाजूला अशा व्यक्ती असतात की ती जी व्यक्ती असते ती नेहमी समोरच्या व्यक्तीच्या चुका ह्या काढत असते. आपल्या आजूबाजूला आपण पाहिलं असेल किंवा तुम्हालाही कदाचित अनुभव आला असेल की त्या व्यक्ती फक्त ना फक्त आपल्या चुका काढतात. आपण केलेलं कुठल्याही कामामध्ये त्यांना कोणती ना कोणती चूक ही दाखवायचीच असते. ते कधीही आपल्या कामाला चांगलं म्हणत नाही किंवा आपल्या एखाद्या गोष्टीला चांगलं म्हणत नाहीत. सतत निगेटिव्ह विचार करत असतात आणि त्यामुळे त्याचा परिणाम हा आपल्या मानसिकतेवर होतो. आपल्या सकारात्मक भावना जी असते आपल्या मनातली तीसुद्धा नकारात्मक होऊन जाते आणि त्याच्यावर नकारात्मक प्रभाव पडतो. त्यामुळं आपली मानसिकतासुद्धा तशीच होऊन जाते आणि त्याचा आपल्या जीवनावर हा वाईट परिणाम होतो. त्यामुळे सतत दुसऱ्याच्या चुका दाखवणाऱ्या व्यक्तींबरोबर आपण कधीही संगत ठेवायची नाही आहे. पुढची दुसरी व्यक्ती म्हणजे सतत स्वतःचंच प्रशंसा करणे किंवा स्वतःच्या बढाया मारणारे लोक. आपल्या आजूबाजूला ह्या व्यक्ती ह्या असतातच ज्या फक्त आपलेच बढाया मारत असतात, दुसऱ्यांचं काही ऐकून घेत नसतात.
म्हणजेच आपल्या पाहण्यात असा एखादा व्यक्ती असतो जो स्वतःबद्दल सगळ्या बढाया मारत असतो की माझ्याकडे ही गोष्ट आहे, माझी इतकी ओळख आहे, माझं असं आहे, माझं मीपणा, माझापणा, मी अहम हा त्या व्यक्तीमध्ये असतो. आपण त्याचं सगळं काही ऐकून घेत असतो, पण जेव्हा आपण काहीतरी त्यांना सांगायला जातो तेव्हा त्या व्यक्ती ऐकून घेत नाहीत. अशा व्यक्तींपासून कायम दूर राहिलं पाहिजे, कारण त्यांच्या बढाया आपण ऐकून आपला किमती समय, आपला किमती वेळ हा आपण वाया घालवू शकतो. त्या बदल्यात आपण एखादं दुसरं चांगलं काम हे करू शकतो. त्यानंतरची तिसरी व्यक्ती म्हणजे फक्त कामापुरता आपला विचार करणारी व्यक्ती किंवा माणसं. आपल्या आजूबाजूला अशा काही व्यक्ती असतात की आपल्याला त्यांना फक्त आपल्याकडून त्यांचं काम हे साधून घ्यायचं असतं. आपल्याशी अतिशय चांगलं बोलून, गोडगोड बोलून आपल्याकडून त्यांचं काम करून घेतात आणि एकदा का त्यांचं काम झालं की आपल्याला ते विचारत देखील नाही. उलट आपल्याला त्यांची गरज असेल तर सरळ सरळ ते आपल्याला नकार देतात. त्यामुळे अशा व्यक्तींपासून चार हात हे लांब राहिलेलं अत्यंत फायदेशीर ठरतं, कारण त्या व्यक्ती आपल्याला कधीही उपयोगी पडत नाहीत. मात्र ती व्यक्ती सतत आपल्याकडून कोणतं ना कोणतं काम करून घेत असते. जर अशी व्यक्ती आपल्याला कामीच येणार नसेल तर त्या व्यक्तीला आपण कधीसुद्धा जवळ करायचं नाही आहे आणि नकार द्यायला शिकायचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जाणून बुजून तुम्हाला दुर्लक्ष करणारी किंवा इग्नोर करणारी, तुम्ही एखादी मदत मागितली तर ती न करणारी किंवा तुम्ही सांगताय बोलताय त्या गोष्टी न ऐकणाऱ्या व्यक्तींपासून चार हात हे लांब राहायचं आहे. आपल्या पाहण्यात अशी एखादी व्यक्ती असते की जी जाणून बुजून आपल्याला इग्नोर करते, हे वेळीच आपण ओळखायचं आहे. ती आपल्याकडं लक्ष देत नाही, पण आपण त्यांच्यासाठी खूप काही करत असतो. एखाद्या रिलेशनशिपमध्ये अशी व्यक्ती असते की जी व्यक्ती समोरच्या व्यक्तीला इग्नोर करते आणि मग समोरच्या व्यक्तीला त्याचा त्रास होतो. म्हणून त्या व्यक्तीच्या मागं लागण्यापेक्षा त्या व्यक्तीपासून दूर राहायला शिका, जेणेकरून त्यांना आपली किंमत कळेल. अशा माणसांच्या पाठीमागं जर तुम्ही राहत राहिला, जर का तुम्ही त्यांच्या पाठीमागं जात राहिला तर तुमचा जो सेल्फ रिस्पेक्ट असतो तो तुम्ही गमवू शकता. अशा व्यक्तींच्या मागं आपण आपली एनर्जी ही कायम वेस्ट करतो, त्यामुळे अशा व्यक्तींना आपण हे दूर ठेवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बघा, माणसावर माणसांचा परिणाम हा लवकर होतो. म्हणजे आपल्या आजूबाजूला जसं वातावरण असेल त्या वातावरणाचा समोरच्या माणसावर लागलीच परिणाम होतो. त्यामुळं कायम संगत ही चांगली असावी असं आपले पूर्वीचे लोक म्हणायचे. वाईट सवयी असणाऱ्या व्यक्ती, लहानपणापासून आपण ऐकत आलो आहे की वाईट व्यक्तींपासून, वाईट सवयी असणाऱ्या व्यक्तींपासून आपण दूर राहिलं पाहिजे, कारण त्यांच्या सवयी आपल्याला लवकरात लवकर रुजू होतात. म्हणून अशा व्यक्तींपासून लांब राहिलं पाहिजे. आपले आईवडील देखील आपल्यासोबत असणाऱ्या व्यक्तींच्या सवयी ह्या पाहत असतात, जेणेकरून आपल्या मुलाला त्या सवयी लागू लागू नयेत असं त्यांना वाटत असतं, कारण ह्या सवयी चांगल्या सवयी लवकरात लवकर लागत नाही, पण एखादी वाईट सवय असेल, वाईट संगतीची व्यक्ती बरोबर असेल तर तिच्या वाईट सवयी लवकरात लवकर आपल्यामध्ये ह्या रुजू होतात, आपल्याला लागतात. जर का अशा काही वाईट सवयी लावणाऱ्या व्यक्तींसोबत आपण राहत असेल तर कितीही नाही म्हणलं तरी वाण नाही तर गुण हा लागतोच, ही तर पूर्वीपासूनची म्हण आहे. आणि मग त्या गोष्टी सोडवणं हे आपल्यासाठी अत्यंत कठीण होऊन जातं. म्हणून अशा व्यक्तींपासून हे दूर राहायचं आहे. आपल्या शाळेत कॉलेजमध्ये असणाऱ्या आपल्या मुलांच्या मित्र मैत्रिणी ह्या कशा आहेत, कुठल्या पद्धतीच्या आहेत, त्यांना काही वाईट सवयी तर नाही आहेत ना, हे प्रत्येक पालकानं जाणून घेतलं पाहिजे. कारण एखादा मुलगा किंवा मुलगी वाईट मार्गाला असेल, व्यसनं करत असेल तर आपली मुलंसुद्धा व्यसनाधीन होऊ शकतात. त्यामुळे वेळीच आपण ह्या गोष्टींकडं लक्ष द्यायचं आहे आणि त्यांना त्या जे काही त्यांच्या मित्रपरिवार त्यांचा जर का वाईट संगतीत असेल तर त्यांच्यापासून त्यांना दूर राहायला सांगायचं आहे. खरं तर आपल्या आयुष्यामध्ये कुठल्या व्यक्ती याव्यात ह्यावर आपलं काहीच कंट्रोल नसतं, कारण अनेक अनेक व्यक्ती ह्या आपल्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या कारणामुळं येतच असतात. जे काही आपल्या नशिबात लिहिलेलं असतं ते घडतंच, पण आपल्या हातात इतकं आहे की जर का आपल्याला समोरची व्यक्ती कशी आहे हे जर का समजलं तर आपण वेळीच सावध व्हावं, आपण त्या व्यक्तीपासून दूर व्हावं. ह्या गोष्टी ह्या आपल्या हातात असतात. त्यामुळं तुम्ही यावर ज्या पाच व्यक्ती सांगितलेल्या आहेत, ज्या की तुम्हाला त्रासदायकच ठरणार आहेत, तुमच्या आयुष्यामध्ये त्यांचा काही उपयोग होणार नाही, तर अशा व्यक्तींपासून दूर राहा. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन आले असेल आणि माहि माहितीपूर्ण असे व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.